प्रॉफिटचा जर विषय काढायला गेला तर सरासरी तुम्हाला सांगतो दिवसाला कमीत कमी 2-2.5 हजार रुपये नफा राहायलाच पाहिजे, एवढी या धंद्यामध्ये ताकद आहे.
बर,
आणि तेवढं 100% महिन्याला जर तुम्ही काढायला गेला तर 60-70 हजार रुपये मिळतात म्हणजे मिळतातच. तुम्ही आता सीझनचा विषय काढला म्हणून आता उरलेल्या वेळात आमचं मशीन पडून राहायला नको पाहिजे, तिची कॉस्ट पण निघायला पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
बरोबर आहे.
मग आम्ही काय करतोय की उरलेल्या वेळी सीझन सोडून आम्ही बारला जे पाण्याचे पाऊच लागतात पॅकिंग लहान 200 ml,
म्हणजे हा सीझन संपल्यानंतर तुम्ही पाण्याचा व्यवसाय करा, मशीन बंद ठेवा.
हा होय मग हा मशीन बंद ठेवून मग ते काय उपयोग आहे त्याचा? मशीन बंद राहिलं ते धूळ काय पडलं त्याचा काय उपयोगच नाही ना, उलट अजून जादा नफा मिळू शकतो.
नाही, अगदी बरोबर आहे.
मग मराठी माणूस कशातच कमी नाही, व्यवसायात सुद्धा कमी नाही. इथनं पुढं आपल्याला ते मोडून काढायचं आणि मोडून निघणार हे जे आम्हाला 100% खात्री आहे. कारण आत्ता बघतोय आपण मार्केटमध्ये की मराठी माणसं व्यवसायात यायला लागल्यात, त्यांना व्यवसायातलं गणित कळायला लागले आणि आपली राबण्याची इच्छाशक्ती जर असली आणि मनापासून तळमळीनं चांगली क्वालिटी द्यायची जर आपण ठरवलं तर 100% साहेब व्यवसायामध्ये यश हे मिळतंय म्हणजे मिळतंय.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, एका नवीन व्यवसायाच्या शोधामध्ये आज कोल्हापूर येथे आपण आलेलो आहोत आणि आता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत आहात की पेप्सी पॅकिंग व्यवसाय आहे, जिथे आपण लहानपणापासून अगदी पाहत आलेलो आहे. शाळेत, गावात एक 2 रुपयाला आपल्याला पेप्सी मिळायची आणि अतिशय स्वस्तात थंड पेय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. परंतु आताचा जर विचार केला तर प्रत्येक सीझननुसार एक व्यवसाय चालतो, परंतु तो सीझन जो असतो तुमचा व्यवसायाचा होणारा एकंदरीत जो नफा असतो तुम्हाला त्या सीझनमध्ये मिळतो. आणि आज जर तुम्हाला अशा प्रकारचा स्टार्टअप तुमच्या राहत्या घरी सुरू करायचा असेल तर पेप्सी बनवण्याचा जो उद्योग आहे, एकंदरीत या व्यवसाय सुरू करण्यासाठी गुंतवणूक किती लागेल, त्याला मार्केट कुठे आहे, सविस्तर अशी माहिती आपण आता सरांकडून घेणार आहोत. उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. संबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
माझं नाव गुरुदास खराडे, तालुका करवीर, गावाचं नाव आमच्या हसूर दुमाला आहे. गेले 4 वर्ष झालं हा व्यवसाय मी करतोय पेप्सीचा.
बरं सर, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
आणि
आताचा जर विचार केला तर असंख्य प्रमाणात आपल्याला आज मार्केटमध्ये व्यवसाय पाहायला मिळतात, परंतु आता जो आपण हा पेप्सी व्यवसाय निवडलेला आहे, काय या पाठीमागची भूमिका आणि कशा पद्धतीत हा व्यवसाय निवडला आपण?
बरोबर, तो व्यवसाय निवडायचं कारण म्हणजे काय होतं की लहानपणीपासून आम्हाला सवय आहे की गावाकडं आम्ही उन्हाळा असला मस्तपैकी पोहायला जायचं, क्रिकेट खेळायचं, कधी कधी कधीतरी फुटबॉल खेळायचं. मग त्यावेळी कसं आमच्याकडे पैसे असायचे कमी, घरातील लोक पैसे देणार, त्या कमी पैशामध्ये थंडगार पेय काहीतरी मिळायला पाहिजे ना प्यायला.
बरोबर.
काय घ्यायचं, मग घरातील लोक आमच्याकडे कमी मोजकं पैसे देणार एकदम 5 रुपये, म्हणजे 5 रुपये काय येणार? मग स्प्राईट घ्यायचं म्हटलं तर एक बॉटल येणार, पेप्सी घ्यायचं म्हटलं तर 10 त्याच्यामध्ये, मग 10 जण आम्ही वाटून खायचो नाही. ते मी विचार केला की आपण पण हे व्यवसाय करू शकतोय काय?
बरोबर.
आत्ताच्या घडीला पण असे भरपूर लोक आहेत की ज्यांना कमी पैशामध्ये अगदी मस्तपैकी थंडगार व्हायचं आहे, त्यासनी काय देऊ शकतोय, म्हणून मी या व्यवसायामध्ये आलो.
बरोबर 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 आहे. परंतु एक आता जर विचार केला तर व्यावसायिकाचा दृष्टिकोन हा असतो की किमान वर्षभर व्यवसाय चालला पाहिजे.
बरोबर.
तसा जर विचार केला तर पेप्सी हा व्यवसाय फक्त उन्हाळ्यामध्ये चालणार आहे, म्हणजे त्याचा एक सीझन आहे.
बरोबर.
तर या सीझन मध्येच हा व्यवसाय चालतो, मग तुमचं नफ्याचं गणित कसं?
नफा कसा आहे साहेब की कुठला पण व्यवसाय आता डिपेंड असते की कुठला काही व्यवसाय वर्षभर चालतात, काही व्यवसाय कुठल्या तरी सीझनमध्ये एखाद्या चालतात.
हम्म.
तसा ह्यो उन्हाळ्यामध्ये चालणारा व्यवसाय, पण उन्हाळ्यामध्ये जरी चालणारा व्यवसाय असला तरी नफा ह्यो वर्षभराचा कमवून देतोय.
हम्म. बरोबर.
कारण कसं होतंय की आपल्या इथं उन्हाळ्यामध्ये लोक कमीत कमी पैशामध्ये कसं काय मस्तपैकी मिळेल ह्याचा विचार जास्त करणारे असतात.
काय भेटेल हम्म.
मग त्यांना एक दोन रुपयात 8 आण्यात पैसे मिळवले. आता तिची किंमत वाढली, 1 रुपया 2 रुपया झाल्या, पण कमी पैशामध्ये थंडगार पेय मिळावं एवढी लोकांची अपेक्षा असते.
हम्म. बरोबर.
ते त्या अपेक्षा आपण पूर्ण करू शकतो या व्यवसायातनं, हे मला समजलं. आणि त्यामुळं वर्षभर ह्याचा नफा आपण पैसे कसं वापरायचे आपण ठरवायचं आहे, पण ह्यो नफा जो कमवणार आहे ना, गॅरंटीड सांगतो की यातनं वर्षभराचा नफा मिळणार म्हणजे मिळणार.
बरोबर. हम्म. मिळणार मिळणार.
तर त्या पद्धतीनं थोडं आपल्याला राबवणूक करायला लागते.
बरोबर आहे. दुसरं म्हणजे एक मुद्दा आहे, आता जर आपण पाहिलं तर कोल्ड्रिंकमध्ये आता नवनवीन तयार होत आहेत प्रोडक्ट, तशी मागणी येत आहे.
बरोबर.
परंतु आणि या काळामध्ये आता आपण लहानपणापासून पेप्सी हा नावाचा प्रकार पाहत आलो, त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर काय तुम्हाला पेप्सीला भवितव्य आहे असं वाटतंय?
होय. पेप्सी कसा आहे माहिती आहे काय, जिथं प्रत्येक मार्केट आहे, मार्केटमध्ये लोकांच्या अपेक्षा असतात.
हम्म.
आता त्याच्यामध्ये प्रत्येक जण वर्ग आहे, ते प्रत्येक वर्गाच्या अपेक्षेला उतरणारं प्रोडक्ट आहे पेप्सी.
हम्म. पेप्सी. हा.
कसं आहे की हा गरीब लोकांना, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनी, त्या वर्गाला हे कायम चालूच राहणार आहे.
हम्म.
कारण कसं आहे की लोकांना कमी पैशामध्ये काय मिळेल ही जी अपेक्षा असणारा हा वर्ग आहे.
हम्म.
आणि त्या मुलांना, लहान मुलांना कसं होते, खेळत खेळून झालं, उन्हाळ्यात जास्त हे आलं की गार कधी एकदा पिऊ असं मनात वाटते.
हम्म.
ते समाधान द्यायचं असलं कमी पैशामध्ये तर ते समाधान ह्या पेप्सीच्या व्यवसायातनं लोकांना आपण 100% देऊ शकतो बघा.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर. आता विचार केला तर बरेच प्रकारच्या पेप्सी मी ते या ठिकाणी पाहत आहे.
हा,
किती प्रकारच्या बनवतात आता इथे?
तर सर आपल्याकडे जर इथं तुम्हाला दाखवायचंच असेल, तुम्हाला एक 3-4 प्रकार दाखवतो महत्वाचे.
हम्म. हा हा घे, हा.
आमच्या कोल्हापूरमध्ये हे सगळ्यात जास्त चालतात.
हम्म.
त्यातला हा एक प्रकार आहे मँगो, बरोबर.
मँगो. हम्म.
त्यानंतर हे काळा खट्टा म्हणून ओळखलं जाते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचबरोबर इथं बघितला तुम्ही, हे 2 फ्लेवर आहेत.
आता हे हम्म.
एक स्प्राईट सुद्धा आहे, त्याचं पॅकिंगमध्ये आम्ही करून ठेवलेलं आहे.
हम्म. बरोबर. हा,
ओके. आणि त्यासोबत हे लिमका फ्लेवर. हे आमच्या 4 ते 5 फ्लेवर जास्त आपल्या कोल्हापूरमध्ये चालतात.
मग 4 ते 5.
अजूनही पण प्रकार बनवू शकतोय, चालणारे हे आयटम आहेत म्हणून आम्ही ह्याच्यावर फोकस केला.
हम्म. बरं, आता हे 4-5 जे प्रकार आपण पाहिले याच्यामध्ये मागणी असणाऱ्या कुठली पेप्सी आहे म्हणजे?
मागणी जर तसं बघायला गेले तर सगळ्यात जास्त ऑरेंज आणि लिमका किंवा स्प्राईट असेल मागतात आता.
बरं, आता 4 ते 5 प्रकारात बनवतात, म्हणजे याची एकंदरीत रेसिपीचा जर विचार केला तर काय फरक असतो?
रेसिपी म्हणजे काय, थोडा इसेन्समध्ये फरक असतो एवढाच.
हम्म.
पण आम्ही काय करतो की इसेन्स वापरताना सुद्धा ISO मार्कचं वापरतोय.
हम्म.
त्यामुळे काय होतंय की क्वालिटी मेंटेन राहतात, चवीमध्ये फरक पडत नाही. दुसरं महत्त्वाचं काय होतंय की पॅकिंगला सुद्धा विषय असतोय, पॅकिंग लिकेज काही पेप्सी यायचे, मग ते त्याचा थोडा आम्ही अभ्यास केला की मार्केटमध्ये काय चालतंय काय नाही, त्याचा अभ्यास केला आणि त्यानंतर ठरवलं आपण या व्यवसायात यायचं.
हम्म. हम्म.
मग ते ज्या त्रुटी होत्या त्या सगळ्या त्रुटी पहिला म्हणलं काढून टाकायच्या आणि त्याचा अभ्यास करून मग आम्ही याच्यामध्ये पॅकिंग पण असू दे, इसेन्स असू दे, हे सगळं आम्ही क्वालिटी वापरलं.
हम्म. बर,
त्यामुळं आम्हाला आमच्या जे काही ग्राहक आहेत त्यासनी एकच चव बघायला मिळते.
एकंदरीत आता पेप्सीबद्दल तुम्ही सांगितलं सर, परंतु आता 4 ते 5 प्रकारामध्ये पेप्सी बनवत असताना याची एक फिक्स रेसिपी असते, तर पेप्सी बनवण्यासाठी किती प्रकारचे घटक लागतात?
बरोबर. पेप्सी जर बनवायची असली तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे काही घटक आहेत. त्यापैकी आम्ही काय करतोय, कंपल्सरी ROचं शुद्ध पाणी वापरतो, त्यामुळे क्वालिटी एक मेंटेन राहते.
हम्म.
दुसरं महत्त्वाचं बघायला गेलं तर 100% साखर, इसेन्स आणि ISO mark preservative आपण वापरतो. त्यामुळे काय राहतंय की क्वालिटी ह्या पेप्सीची मेंटेन राहते आणि आम्ही ती क्वालिटी मेंटेन ठेवल्यामुळे आमचा ग्राहक वर्ग टिकून.
हम्म. आता कोल्हापूरमध्ये याचं प्रोडक्शन करत असताना आता हे कुठे कुठे विकता आपण?
कोल्हापूरमध्ये जेवढे काही किराणा मालाचे दुकान असतील, काही अपवादात्मक मेडिकलची दुकानं आहेत, हॉटेल असतील, त्याच्यानंतर टपऱ्या असतात छोट्या मोठ्या, अशा सगळ्या ठिकाणी हे सगळं प्रोडक्ट चालतोय आमचा.
हम्म. हम्म. बर, दिवसभराचा विचार केला तर सर आता किती प्रोडक्शन करता तुम्ही?
प्रोडक्शन दिवसभरात जर काढायला गेलं तर एका मशीनच्या मागं तुम्ही बघितला तर मिनिटाला 32 पेप्सी तयार होते.
तयार होते. बरोबर आहे.
ओके, आता ते आपण काम किती करणार, किती मशीन घेणार, किती भांडवल लावणार, ह्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत.
हम्म. बरोबर आहे.
पण सरासरी तुम्हाला सांगितलं की मिनिटाला 32 पेप्सी तयार होऊ शकते.
बरोबर आहे. सर, एकंदरीत आता एका पेप्सीचा जर विचार केला तर याची कॉस्टिंग किती किंवा खर्च किती होतो?
साहेब, कसं आहे की पेप्सी जर तुम्ही कशी करायची ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी डिपेंड आहेत.
हम्म.
आता तुम्ही जर करायचं ठरवलं साहेब तर 60 पैशात पण तयार होत्या, 70 पैशात पण तयार होत्या, 80 पैशात पण आणि 1 रुपया पण तयार होत्या, 1 रुपया 10 पैशात पण तयार होत्या.
हम्म, हम्म. हम्म.
आता आम्ही ठरवतानाच ठरवलेलं आहे की ग्राहकांचं समाधान यातच आमच्या धंद्याचं यश आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे आम्ही पहिल्यापासून क्वालिटी दिली. पुढच्या वर्षीपासून म्हणजे एकदा आपण पहिल्याच वर्षी क्वालिटी दिलं की पुढच्या वर्षी पुन्हा मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला लोकांना नाकारता कामा नये.
बरोबर.
क्वालिटीमुळे आपल्याकडे ग्राहक कायम टिकून राहायला पाहिजे. यासाठी आम्ही चांगल्यात चांगली क्वालिटी देण्यासाठी प्रयत्न करतो.
बरोबर आहे. आत्ता अगदी तुम्ही खर्चाबद्दल सांगितलं, परंतु एकंदरीत जर नफ्याचा विचार केला तर दिवसाला आपल्याला किती रुपये मिळतात त्याचे?
बरोबर. हां, कसं आहे साहेब, मार्जिन आणि त्यातनं प्रॉफिटचा जर विषय काढायला गेला तर सरासरी तुम्हाला सांगतो दिवसाला कमीत कमी 2-2.5 हजार रुपये नफा राहायलाच पाहिजे, एवढी या धंद्यामध्ये ताकद आहे.
बर,
आणि तेवढं 100% महिन्याला जर तुम्ही काढायला गेला तर 60-70 हजार रुपये मिळतात म्हणजे मिळतातच.
बरोबर आहे.
मग आम्ही फक्त क्वालिटीवर भर दिलाय आणि क्वालिटी कायम मेंटेन ठेवल्या, त्यामुळे आमचं नफ्याचं प्रमाण जरासं कमी असेल, पण तरीसुद्धा ॲव्हरेज 2-2.5 हजार दिवसाला 100% मिळणार म्हणजे मिळणार, एवढी या धंद्यामध्ये कपॅसिटी आहे.
तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी सरांना सांगायचा मुद्दा असा आहे की सर्वसाधारणपणे आपण कुठलाही एखादा जर व्यवसाय निवडला तर साधारणपणे 3 ते 4 लाख रुपये गुंतवणूक आपल्याला लागतेच आणि वर्षभर तो व्यवसायाचा आपण विचार करत असतो. परंतु त्याच्यातून आपल्याला मन लावून जरी काम केलं तर तुम्ही साधारणपणे 20 ते 25 हजार रुपये तुम्ही त्याच्यामधून कमवू शकतो. पण पेप्सीचा व्यवसाय असा आहे, 1 ते लाख 1.25 लाख रुपयाची तुम्ही गुंतवणूक केल्यानंतर साधारणपणे आता यांनी जसं सांगितलं आपल्याला की 2 ते 2.5 हजार रुपये त्यांना प्रति दिवस मिळतात आणि प्रति दिवसाचा जर विचार केला तर महिन्यात 60 ते 70 हजार रुपये तुम्हाला हा व्यवसाय देऊन जाईल. आणि एक सीझनचा व्यवसाय आहे, 3-4 महिन्यानंतर तुम्ही दुसरा व्यवसाय त्याच मशीनच्या माध्यमातून करू शकता.
आता सांगायचं जर राहिलं साहेब, तुम्ही आता सीझनचा विषय काढला म्हणून आता उरलेल्या वेळात आमचं मशीन पडून राहायला नको पाहिजे, तिची कॉस्ट पण निघायला पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
बरोबर आहे.
मग आम्ही काय करतोय की उरलेल्या वेळी सीझन सोडून आम्ही बारला जे पाण्याचे पाऊच लागतात पॅकिंग लहान 200 ml, ते सुद्धा आम्ही इथंच तयार करतोय आणि विकतोय ह्याच मशीनच्या माध्यमातून.
त्या मशीनच्या माध्यमातून.
म्हणजे काय होतंय की मशीन पडून राहत नाही ना उरलेल्या वेळेत, त्यामुळे तो पण आपण नफा ह्या व्यवसायातनं वर्षभरात कव्हर करतोय.
बरोबर आहे. बरोबर. म्हणजे
अजून एक्स्ट्रा नफा आपल्याला ह्यातनं कमवायची ती संधी आहे.
हा सीझन संपल्यानंतर तुम्ही पाण्याचा व्यवसाय करा, मशीन बंद ठेवा.
हा होय, मग हा मशीन बंद ठेवून मग ते काय उपयोग आहे त्याचा? मशीन बंद राहिलं ते धूळ काय पडलं त्याचा उपयोगच नाही ना, उलट अजून जादा नफा मिळू शकतो आपण त्यातनं.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. सर, आतापर्यंत आपण इत्थंभूत चर्चा करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु जे आपले प्रेक्षक महाराष्ट्रातील आता हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना जर अशा प्रकारचा उद्योग सुरू करायचा असेल तर हा उद्योग सुरू करण्यासाठी एकंदरीत किती प्रकारची साधन सामग्री किंवा यंत्रसामग्रीची आवश्यकता आहे?
बरोबर. सर, ह्याला मेन दोनच मशीन लागतात. त्यामध्ये सगळ्यात पहिला महत्त्वाचा असेल तर डीप फ्रीज, इथं तुम्ही बघू शकताय इकडं डीप फ्रीज पण आहे आणि पॅकिंगचं मशीन, हे दोनच महत्त्वाचे मशीन्स आहेत.
बर,
या दोन मशीनवरच हे धंदा चालतोय, त्यामुळे जास्त गुंतवणुकीची यामध्ये काही गरज नाही.
बरोबर, बर,
आता त्या पण बघायला गेलं तर पॅकिंग मशीनमध्ये बाजीराव जे मशीन जे आहेत दर्याचं वडगावचं, त्या माणसानं आम्हाला चांगली क्वालिटीचं मशीन दिलं आणि सर्व्हिससुद्धा त्यांची चांगली आहे. मेंटेनन्स कमीत कमी मेंटेनन्समध्ये ते मशीन चांगलं चालतंय.
बर,
त्यामुळं आम्ही त्यांचं नाव तुम्हाला 100% सांगतो की लोकांना जर व्यवसाय करायचा असला तर त्यांच्याकडनं मशीन घेतलेलं बरं होईल.
बरोबर. आर्थिक गुंतवणुकीचा जर विचार केला तर कितीपर्यंत जाऊ शकतो?
एक 1.25 लाखाच्या आसपास गुंतवणूक बास आहे.
1.25 लाखापर्यंत सुरू होऊ शकतो.
आणि होय, आणि टू व्हीलरवरनंच सकाळी काय करायचं, सकाळच्या काय वेळेत मॅन्युफॅक्चर तयार करत बसायचं आणि उरलेलं दुपारनंतर मग फिरून मार्केटमध्ये ऑर्डर घ्यायच्या. अशा पद्धतीने व्यवसाय चालतोय.
बरोबर आहे. आता तुम्ही साधारणपणे 3 ते 4 वर्षापासून हा व्यवसाय करतात, परंतु जे नवीन आता या व्यवसायात येऊ इच्छित आहेत, सुरुवातीचा काळ कुणासाठीही मार्केटिंगचा थोडा अवघड असतो, तर मग त्यांनी ते कसं केले पाहिजे मार्केटिंग?
हां, बरोबर. मार्केटिंगसाठी काय आहे साहेब महत्वाचं माहिती आहे काय, कुठली पण गोष्ट या जगात विकणारा पाहिजे आणि विकणाऱ्याचं स्किल आहे, बरोबर आहे. आता मार्केट भरपूर आहे, त्यामध्ये आपण कशामध्ये राहायचं ते आपण ठरवायचं. आम्ही पहिल्यापासूनच ठरवलं ग्राहकाच्या समाधानाला आम्ही महत्त्व दिलं आणि क्वालिटीला. आणि ते क्वालिटी जर आपण मेंटेन ठेवली तर मार्केटिंग जास्त करायची गरज पडत नाही.
नाही.
माउथ पब्लिसिटीनं एखादा दुसराच दुकानदार म्हणतोय त्यांना दिलेला माल चांगला आहे बघ, ते याकडनंच घे, असं दुसरा दुकानदारच सांगतोय. असे भरपूर गिराईक सुद्धा आम्हाला मिळाल्यात आम्ही क्वालिटी मेंटेन ठेवल्यामुळे.
बरोबर आहे. म्हणजे खरं गणित आहे क्वालिटीमध्येच.
हा, 100% मार्केट. आणि मार्केटिंग काय की ही दुकानच आहेत नाही, साधी दुकानात जाऊन फिरून सांगायचं आता त्यात काय मोठा आता रॉकेट सायन्स असं काय नाही आहे. साधी सिंपल गोष्ट आहे. कमीत कमी पैशात माणसानं थंडगार कसं राहायचं ते या धंद्यात.
बरोबर आहे. आत्ता जे आपली नवीन तरुण आहे, कुठेतरी जॉबच्या शोधात आहेत, पण आता मार्केटमध्ये फार जॉब कमी येतात, एकंदरीत त्यांनी व्यवसायात आलं पाहिजे, तर तुम्ही काय संदेश द्याल त्याचा?
कसं आहे, विशेषतः तुम्ही जरा भारतभर बघितलं सा तर मराठी माणसं व्यवसायामध्ये कमी प्रमाणात दिसतात. मराठी माणसांनी व्यवसायात यावं ही अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. आम्ही देखील व्यवसाय करतोय. मराठी माणसांनी जास्तीत जास्त जर व्यवसायात आलं तर आपण मराठी माणसं सुद्धा व्यवसाय सुद्धा सक्सेस करू शकतोय. कसं आहे, गुजराती असतील, इतर समाजाची नावं घेतली जातात व्यावसायिक ह्याच्यामध्ये, त्यांनी पूर्वीपासूनची त्यांच्या पिढ्या आलेल्या आहे, बरोबर आहे. पण आपलं कसं आहे की आपल्याला इथं महाराष्ट्राचा जर विचार करायला गेला तर शिवाजी महाराजांसारखं सगळ्यात मोठं उदाहरण आहे स्वराज्याचं. त्यांनी शून्यातनं स्वराज्य उभा केलं म्हणून त्यांचं नाव काढलं माणसं. मग मराठी माणूस कशातच कमी नाही, व्यवसायात सुद्धा कमी नाही. इथनं पुढं आपल्याला ते मोडून काढायचं आणि मोडून निघणार ही जी आम्हाला 100% खात्री आहे. कारण आत्ता बघतोय आपण मार्केटमध्ये की मराठी माणसं व्यवसायात यायला लागल्यात, त्यांना व्यवसायातलं गणित कळायला लागले आणि आपली राबण्याची इच्छाशक्ती जर असली आणि मनापासून तळमळीनं चांगली क्वालिटी द्यायची जर आपण ठरवलं तर 100% साहेब व्यवसायामध्ये यश हे मिळतंय म्हणजे मिळतंय.
तर प्रेक्षकांनो, हे होते गुरुदास खराडे आणि त्यांनी आता आपल्याला अत्यंत सोप्या पद्धतीत सांगितलं की कमीत कमी गुंतवणुकीत म्हणजे अगदी 1.25 लाख रुपयामध्ये तुमचा व्यवसाय कशा पद्धतीत सुरू होतो आणि तेही फक्त एका सीझनमध्ये चालणारा हा व्यवसाय आहे, परंतु तुम्हाला वर्षभर इतर व्यवसायात जितका नफा मिळणार आहे तो फक्त 3 ते 4 महिन्यामध्ये या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन उद्योगासोबत, नवीन प्रेरणेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.